Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी ब्लाऊज शिवून त्यामधून उरलेल्या कापडापासून सुंदर अशी वस्तू तयार करणार आहे. त्यासाठी एका ड्रॉइंग पेपरवर पानाचा आकार काढून तो कापून घेतला आणि कापडावर ठेवून त्याच आकाराचे कापड कापून घेतले आहे. कागदापेक्षा अर्धा इंच जास्त असे कापड मी कापून घेतले आहे आणि कापडापेक्षा अर्धा इंच कमी असे कॅनव्हास पेपर कापून अशा प्रकारे चिकटवून घ्यायचं आहे. कापडाला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे कडा चिटकवणे सोपे होईल. अशा प्रकारे पानाच्या तिन्ही बाजू आपण आतमध्ये दुमडून चिकटवून घेतल्या आहेत. आता इथे मी एक लेस घेऊन अशा प्रकारे पानाच्या कडेने चिकटवून घेत आहे. अशा प्रकारे ग्लू गनने लेस चिकटवून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही पाच किंवा सात पानांचा वापर करू शकता. आता लोकर घेऊन अशा प्रकारे गुंडाळून घेतली आहे. ग्लू लावून अशा प्रकारे चिकटवून घेतले आहे आणि राहिलेली लोकर कट करून घ्यायची आहे. आता हा तयार झालेला बॉल एका कापडामध्ये अशा प्रकारे गुंडाळून दोऱ्याने बांधून घ्यायचा आहे.
आता हा बॉल कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आणखी बॉल मी तयार करून घेतले आहेत. आता आपल्या दरवाजाचे माप असेल त्यापेक्षा दोन दोन इंच जास्त अशा प्रकारे कॅनव्हास पट्टी कापून घेतली आहे. कॉटनची लांब कापडाची पट्टी घेऊन ती अशा प्रकारे चिकटवून घ्यायची आहे. आता या कॅनव्हास पट्टीवर आपण तयार करून घेतलेली पाने अशा प्रकारे ग्लूगनने चिकटवून घेणार आहोत. थोडे थोडे अंतर सोडून अशा प्रकारे ही पाने व्यवस्थित चिकटवून घेतली आहेत. आता तयार केलेले बॉल अशा प्रकारे शिवून घेत आहे. प्रत्येक पानाच्या टोकाला अशा प्रकारे एक एक बॉल लावून घेतलेला आहे. मध्यभागी असलेल्या पानावर अशा प्रकारे फॅब्रिक कलरने स्वस्तिक काढून घेत आहे. आपल्याला जर अशा प्रकारे पेंटिंग करायचं नसेल तर बाजारात रेडीमेड स्वस्तिक मिळतात, ते सुद्धा आपण यावर चिकटवू शकतो. वरची जी कॅनव्हासची पट्टी होती त्यावर फॅब्रिक ग्लू लावून घेतला आहे.
तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल त्या डिझाईनमध्ये अशा प्रकारे फॅब्रिक ग्लू लावून त्यावर चमकी चिकटवून घ्यायची आहे. बाकीच्या राहिलेल्या पानांवर अशा प्रकारे एक एक कुंदन चिकटवून घेतलं आहे. लोकर घेऊन अशा प्रकारे गोंडे तयार करून घ्यायचे आहेत. सुईमध्ये चार गोल्डन मणी घालून घ्यायचे आहेत आणि तयार केलेले गोंडे टोकाला अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. शिल्लक राहिलेल्या कापडापासून अशा प्रकारे सुंदर तोरण गृह सजावटीसाठी तयार झालेले आहे. अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मग चला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.